नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जे आपल्या हळदीच्या उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी काय गोष्टी करायला पाहिजेत आणि काय केल्याने तुमच्या हळदीच्या उत्पन्नामध्ये 30 ते 40% वाढ होणार आहे आणि पानाची साईज चांगली व फुटव्यांची संख्या वाढणार का कशामुळे आहे, हे सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोणत्याही प्रोडक्टची जी आहे जाहिरात करत नाही, फक्त तुमच्या माहितीसाठी सांगत आहे. आणि आपल्या अनुभवामुळे माझ्या जे 7 ते 8 वर्षाचा जे शेतीमध्ये कामं केलेली आहेत किंवा माझे जे शिक्षण आहे त्याच्या हिशोबाने जे आहे मी जे सर्व काही माहिती सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे त्याचा फायदा चांगल्यात चांगला फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे जे आहे तुमच्या हळदीच्या उत्पन्नामध्ये 30 ते 40% जे आहे वाढ होणार आहे. माझ्यासुद्धा याचा वापर केल्यामुळे मला जे आहे 30 ते 40% याचा उत्पन्नामध्ये वाढ झालेली बघायला मिळाली आहे. त्याच्यामुळे मी ही जे आहे टेक्निक जे आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी याचा वापरही करत असतील, त्यांनासुद्धा चांगले रिझल्ट त्याचे बघायला मिळाले असतील, पण या व्हिडिओमध्ये काही गोष्टी मी नवीन सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याची सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला माझा हळदीचा प्लॉट दाखवतो, पानाची कशा प्रकारे साईज झाली आहे हे सर्व काही दाखवतो. इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारचे आपला हळदीचा प्लॉट जे आहे हा झालेला आहे. खूप चांगल्या प्रकारे हाईट झालेली आहे, याची 3 फुटापर्यंत हाईट सध्या झालेली आहे. 3 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे 90 दिवसाचा. आणि 90 दिवस झाल्याच्या नंतर याची पानाची साईज खूप चांगल्या प्रकारची झालेली आहे अशा प्रकारे. आणि फुटवे जर बघायचं जर झालं तर फुटवे सुद्धा खूप चांगले बघायला मिळत आहे. इथं बघू शकता तुम्ही, इथं 4 फुटवे जे आहेत हे एका सुईन जे आहेत हे निघत आहेत इथं. आणि इकडे देखील फुटवे तुम्हाला बघायला मिळत आहेत. फुटव्याची सुद्धा जाडी चांगली झालेली आहे. काही जे अगोदर आलेले फुटवे जे आहेत त्यांची सुद्धा जाडी झालेली आहे. तर हे सर्व नियोजन जे आहे आपण स्टार्टिंगपासून एंडिंग लोक करणार आहोत. त्याच्यामुळे कोणत्या कोणत्या स्टेजवर ह्या औषधांचा वापर तुम्हाला करायचा आहे सर्व काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जे आहे आपल्या हळदीला जे आहे रासायनिक खतांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर करत असतो आणि त्याच्या वापरामुळे जे आहे आपल्या जमिनीची जी आहे पोत जे आहे हा कमी होत जातो आणि जे आपण रासायनिक खतं टाकतो ते 100% जे आपल्या पिकाला जे आहे ते लागू होत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना 100% त्या आपल्या पिकाला लागू व्हावेत, आपल्या मुळ्यांची वाढ व्हावी, आपल्या पिकाची उत्पन्नामध्ये वाढ व्हावी व पानाची साईज व्हावी, फुटव्यांची संख्या वाढवावी, एकात्मिक रूपाने जे आहे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ त्याची होणार आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे आपण जे आहे एक स्लरी सांगणार आहोत. ही स्लरी तुमच्या जे आहे हळदीच्या प्लॉटला जे आहे द्यायची आहे. जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचा ओलावा असताना ही स्लरी तुम्हाला द्यायची आहे तुमच्या हळदीला, जेणेकरून तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. आता सर्वप्रथम या स्लरी वापरताना जे आहे काही गोष्टीचा ध्यान घ्यायचं आहे. पाणी भरपूर प्रमाणामध्ये वापरायचं आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट जे आहेत हे चांगले बघायला मिळणार आहेत. एक एक तास धरून तुम्हाला ड्रिचिंग जे आहे करायची आहे. आता त्याच्यामध्ये पहिलं औषध कोणतं आहे, तर त्याच्यामध्ये पहिलं औषध जे आहे हे NPK bacteria. इथं फोटोसुद्धा दाखवून देतो. NPK bacteria जे आहे यांचा वापर तुम्हाला करायचा आहे 1 लिटर. NPKचे बॅक्टेरियाचे घेतल्यामुळे काय होतं की त्याच्यामुळे जे आहे तुमच्या NPK जे आहे नायट्रोजन, फॉस्फरस व पोटॅशियम जे आहे यांचा अपटेक जे चांगल्या प्रकारे होतो. आणि तुम्ही जर 1 लिटर जर NPK जर वापरलं तर तुम्हाला जे आहे 1.5 ते 2 पोत्या जे आहे खत 10-26-26 टाकण्याचं इतकं त्याचे रिझल्ट जे आहे तुमच्या हळदीमध्ये बघायला मिळत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला NPK जे बॅक्टेरिया जे आहेत हे टाकणं जरुरीचे आहेत. 1 लिटर तुम्हाला एका एकरासाठी NPK bacteria घ्यायचे आहेत. तुम्हाला 600 ते 700 रुपये लिटरनं ते तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातात. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जे आहे घ्यायचं आहे मायकोरायझा. तुम्हाला IPL कंपनीचा 100 ग्राम मायकोरायझा जे आहे घ्यायचा आहे. तुम्हाला जर IPLचा जर नाही मिळाला तर तुम्हाला जे आहे तुम्ही टाटा रेलीचा सुद्धा घेऊ शकता. 100 ग्राम रेली गोल्ड म्हणून येतं रेली, त्याचासुद्धा तुम्हाला वापर करायचा आहे 100 ग्राम किंवा 200 ग्राम. 200 ग्राम तुम्हाला 200 ग्राम जर वापर जर केला तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतात जास्त अजून. त्याच्यामुळे 200 ग्राम किंवा 100 ग्राम तुम्हाला मायकोरायझाचा वापर जे आहे करायचा आहे. आणि त्याच्यासोबत जे आहे तुम्हाला जे आहे सल्फर प्लस आयरन म्हणजे सल्फर व फेरसचे जे बॅक्टेरिया जे आहेत यांचा वापर करायचा आहे 1 लिटर एका एकरासाठी. याच्यामुळं काय होणार आहे, आपली सल्फरचा अपटेक करणं किंवा फेरसचा अपटेक करणं, बऱ्याच जमिनीमध्ये जे आहे फेरसची डिफिशियन्सी असते. जशी चुनखडीयुक्त जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये या बॉटलचा जे 1 लिटर जर तुम्ही जर वापर जर केला तर तुमची सर्व हळद जी आहे ही पिवळ्यापासून ते हिरवी जे आहे होत असते. तर त्याच्यामुळे याचासुद्धा तुम्हाला 1 लिटर वापर करायचा आहे तुम्हाला आपल्या या स्लरीमध्ये, जेणेकरून तुमच्या हळदीमध्ये जे सल्फरची व फेरसची जी आहे ही कमी होणार नाही आणि तुमच्या ज्या हळदीच्या उत्पन्नामध्ये जे आहे वाढ होणार आहे. आता चौथं औषध तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ह्युमिक घ्यायचं आहे. 1 किलो ह्युमिक तुम्हाला घ्यायचं आहे. याच्यामध्ये ह्युमिक व फुलविक जे आहे हे आहे 98% याच्यामध्ये दोन्ही घटक जे आहेत त्याच्यामध्ये आहेत. यांचासुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा दुसऱ्या कंपनीचं कोणतंही ह्युमिक तुम्ही 98% वालं जे आहे याचा तुम्हाला 1 किलो जे आहे हे वापर करायचा आहे. आता इतकं जे आहे सर्व काही एकत्रित करून तुम्हाला जे आहे आणि त्याच्यामध्ये 2 किलो गूळ टाकायचा आहे आणि 200 लिटरच्या ड्रममध्ये जे आहे तुम्हाला 2 ते 3 दिवस जे आहे हे मुरू घालायचं आहे, जेणेकरून जे आहे तुमचे जे स्लरीमध्ये जे बॅक्टेरिया आहेत यांचा जे आहे काउंट वाढणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला अजून चांगले रिझल्ट बघायला मिळणार आहेत. ही जे स्लरी जी आहे तुम्हाला 2-3 दिवस सावलीला ठेवायची आहे आणि रात्री आणि संध्याकाळी हवा ढवळायची आहे, जेणेकरून त्या जीवाणूंना जे फिडिंग चांगल्या प्रकारे मिळणार आहे. 2 किलो गूळ घ्यायचा आहे आणि अर्धा किलो जे आहे हे चणाचे जे आपलं हरभऱ्याचं पीठ जे आहे, चून जे आहे ते घ्यायचं आहे, त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. आणि याला 2 ते 3 दिवस जे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला जे आपल्या हळदीच्या पिकाला जे आहे हे सोडायचं आहे. तुम्ही फक्त 8 दिवसाच्या नंतर तुम्हाला तुमच्या हळदीमध्ये खूप चांगल्या प्रकारचे बदल झालेले बघायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचे फुटवे जास्त झालेले बघायला मिळणार, वाढ, पानाची साईज, पुन्हा खोडाची साईज झालेली, मुळ्यांची संख्या वाढलेली, हे सर्व काही रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जीवा स्लरी की केव्हा वापरली का नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.